नमस्कार बंधू भगिनींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सपोर्ट रजिस्टन्स या संकल्पना पाहिल्या, डिमांड झोन, सप्लाय झोन या संकल्पना पाहिल्या. Resistance become support, resistance हा सपोर्ट कसा बनतो तेही सांगितलं की मागणीच्या नियमाला काही अपवाद असतात आणि त्यामुळे वस्तूची किंमत वाढलेली असताना सुद्धा मागणी वाढलेली दिसते आणि अशा पद्धतीने मग या रजिस्टन्सला ब्रेक करून किंमत वर जाते आणि पुन्हा त्या रजिस्टन्सला ती टच करायला येते, म्हणजे तो सपोर्ट बनतो. Resistance हा सपोर्ट बनतो. तर मागणीच्या नियमाला काही अपवाद असल्यामुळे किंमत वाढलेली असताना सुद्धा मागणी वाढलेली दिसते, कारण भविष्यामध्ये त्या वस्तूची किंमत आणखी वाढणार आहे, म्हणजे त्या शेअरची किंमत आणखी वाढणार आहे असा लोकांचा अंदाज असतो आणि त्यामुळे ती किंमत वर जाते आणि पुन्हा मग त्या सपोर्टला येते, कारण ते या किमतीला आता मागणी कमी झाली, आता ही जास्त किंमत झालेली आहे, आता याच्यापेक्षा जास्त किंमत द्यायला ग्राहक तयार नसतो आणि या जास्त किमतीला मग विक्रेता काय करतो, पुरवठा करतो आणि अशा पद्धतीने विक्रेता पुरवठा करतो आणि मागणी कमी म्हणून त्या वस्तूची किंमत कमी कमी होत जाते. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सगळं पाहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की सपोर्ट बिकम Resistance, सपोर्ट हा Resistance कसा बनतो. तर बघा, सुरुवातीला हा डिमांड झोन आहे. वस्तूची किंमत कमी असताना मागणी वाढत जाते, मागणी वाढते आणि त्या वस्तूचा पुरवठा मागणीच्या मानाने कमी असतो, म्हणून त्या वस्तूची टंचाई निर्माण होते, म्हणून त्या वस्तूची किंमत वाढत जाते. ही लेव्हल येते, या लेव्हलला वस्तूची किंमत वाढलेली असते आणि मग या वाढलेल्या किमतीला वस्तूचा पुरवठा केला जातो, विक्रेता वस्तूचा पुरवठा करतो. मग या लेव्हलला पुरवठा जास्त आणि मागणी कमी, त्यामुळे त्या वस्तूची किंमत पुन्हा कमी कमी होत जाते. पुन्हा या सपोर्टला कमी किमतीला मागणी वाढते, मागणी वाढते, वस्तूचा पुरवठा कमी असतो मागणीच्या मानाने, त्यामुळे किंमत वाढते आणि या लेव्हलला किंमत वाढते, मागणी कमी होते आणि मग या वाढलेल्या किमतीला पुरवठा केला जातो. पुन्हा वस्तूची किंमत कमी कमी होत जाते. आता ही जी लेवल आहे, या लेवलला वस्तूची किंमत कमी आहे तर मागणी काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे, पण वस्तूची मागणी वाढत नाही, उलट वस्तूची मागणी काय होत जाते, कमी कमी होत गेलेली आहे. म्हणजे हा जो सपोर्ट आहे, सपोर्ट ब्रेक करून किंमत खाली आलेली आहे. तर लोकांचा असा अंदाज असतो की आता वस्तूची किंमत कमी झालेली आहे आणि भविष्यात आणखी त्या वस्तूची किंमत कमी होणार आहे.
वस्तूची किंमत आता कमी झालेली आहे, तर भविष्यात आणखी त्या वस्तूची किंमत कमी होणार आहे. म्हणून कमी किंमत आज न ती वस्तू घेता आपण भविष्यामध्ये ती वस्तू घेऊ, कारण की आता त्या वस्तूची किंमत कमी झालेली आहे तर मागणी वाढायला पाहिजे. उलट मागणी कमी होते, कारण भविष्यामध्ये त्या वस्तूची किंमत आणखी कमी होणार आहे. म्हणजे आपण त्या भविष्यामध्ये त्या वस्तू आपण विकत घेऊया, पुढे आपण त्या वस्तू विकत घेऊया असा ग्राहकांचा अंदाज असतो. म्हणून वर्तमान काळामध्ये कमी किमतीला सुद्धा मागणी वाढलेली दिसत नाही आणि भविष्यात त्या वस्तूची किंमत वाढेल असा, भविष्यामध्ये ती वस्तू आणखी स्वस्त मिळेल असा अंदाज असतो आणि त्यामुळे त्या वस्तूची मागणी कमी होते. अशा पद्धतीने कोणताही कंपनीचा शेअर्स हा आपल्या सपोर्टवरून सपोर्ट ब्रेक करून खाली येतो. सपोर्ट ब्रेक करून खाली येतो का येतो? कारण त्या शेअरची किंमत भविष्यामध्ये आणखी कमी होणार असते, म्हणून सपोर्ट तोडून तो शेअर सपोर्ट तोडून त्या शेअरची किंमत खाली येते आणि मग खाली सपोर्ट बनवते. मग या कमी किमतीला मग मागणी वाढते. या कमी किमतीला वस्तूची किंमत कमी असताना मागणी वाढते. जसजशी मागणी वाढत जाते, पुरवठा कमी असल्यामुळे त्या वस्तूची टंचाई निर्माण होते आणि त्या वस्तूची किंमत वाढते. मग या लेव्हलला जो सपोर्ट होता तो आता Resistance झालेला आहे. या लेव्हलला किंमत वाढलेली आहे. मग विक्रेता पुरवठा करतो, वाढलेल्या किमतीला विक्रेता पुरवठा करतो आणि या ठिकाणी मागणी कमी होते. मागणी कमी झाल्यामुळे पुन्हा मग पुरवठा जास्त, मागणी कमी, म्हणून जास्त प्रमाणात पुरवठा असल्यामुळे त्या वस्तूची मागणी कमी असते आणि त्यामुळे त्या वस्तू पडून राहतात, म्हणून त्या वस्तूची किंमत कमी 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 होत जाते, पुन्हा सपोर्टला ती येते. तर अशा पद्धतीने आपण सपोर्ट बिकम Resistance हे पाहिलं. म्हणजे जेव्हा किंमत सपोर्ट लेव्हलला ब्रेक करते, हा सपोर्ट आहे, या सपोर्ट लेव्हलला ब्रेक करते, पुन्हा त्या लेव्हलला, पुन्हा या लेव्हलला ज्या सपोर्ट होता पूर्वीचा त्या लेव्हलला टच करते. हा पूर्वीचा सपोर्ट आता काय झाला आहे? Resistance. त्या पूर्वीच्या लेव्हलला टच करून किंमत खाली येते. जो तो ज्या लेव्हलला टच केली किंमतने तो पूर्वीचा सपोर्ट होता, आता तेव्हा तो आता Resistance बनलेला आहे. म्हणजे ब्रेकडाऊनच्या अगोदर हा सपोर्ट होता, ब्रेकडाऊन नंतर ही लेवल Resistanceचं काम करू लागली. अशा वेळेस मार्केट बेरिश मार्केट असते, सेलिंग प्रेशर असते.
तर किंमत सपोर्ट क्रॉस करून खाली येते, सपोर्ट तोडून खाली येते, त्या लेव्हलला, या लेव्हलला Resistance म्हणतात. Resistance बनवते, सपोर्ट तोडून खाली येते, परत त्या सपोर्टला टच करायला वर जाते, म्हणजे तो Resistance बनतो आणि परत त्या रजिस्टन्सला टच करून खाली येते. म्हणजे अशा पद्धतीने सेलिंगचे संकेत या ठिकाणी दिले जातात. तर तुम्हाला Resistance बिकम सपोर्ट आणि सपोर्ट बिकम Resistance, म्हणजे Resistance सपोर्ट कसा होतो आणि सपोर्ट Resistance कसा बनतो या दोघं संकल्पना मी समजावून सांगितलेल्या आहेत. पण हे सपोर्ट Resistance केव्हा काम करत नाही? ज्यावेळेस मार्केटमध्ये एखादी नवीन न्यूज येते, नवीन बातमी येते किंवा कोरोना काळ असेल, रशिया युक्रेन युद्ध, आता इराण इस्रायल युद्ध चालू आहे, तर अशा वेळेस मग हे सपोर्ट Resistance काम करत नाही. अशा वेळेस सपोर्ट Resistance काम करत नाही. आणि अजून एक सांगायचं आहे की जितका वेळा किंमत सपोर्टला टच करते, जितक्या बघा ही किंमत ही सपोर्टला टच करते, जितक्या वेळा सपोर्टला किंमत टच करते तितका तो सपोर्ट काय होतो, कमजोर होतो किंवा वीक होतो किंवा कमकुवत होतो आणि मग तो सपोर्ट तोडून मग खाली येतो. आणि याच्या विरुद्ध आहे जितक्या वेळा किंमत रजिस्टन्सला टच करते तितका तो Resistance वीक होतो, कमजोर होतो, कमकुवत होतो आणि मग Resistance तोडून किंमत वर जाते आणि त्या रजिस्टन्सला सपोर्ट बनवते. तर अशा पद्धतीने हे नियम तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. काही वेळा ब्रेकआउट फेल होतो, मार्केट खाली पडते, काही वेळा ब्रेकडाऊन फेल होतो, मार्केट वर पण जाते. ब्रेकआउट नंतर हा ब्रेकआउट दिलाय, ब्रेकआउट नंतर किंमत खाली या लेवलला, या सपोर्टला टच करायला खाली येते, पण प्रत्येक वेळेला ती किंमत रिटेस्ट करेलच असे नाही, म्हणजे 100% स्ट्रॅटेजी होत नाही. जे सेफ ट्रेडर आहेत ते रिटेस्टची वाट पाहतील. ज्यावेळेस किंमत सपोर्टला रिटेस्ट करून वर जाईल तेव्हाच सेफ ट्रेडर त्याच्यामध्ये एंट्री घेतील, अन्यथा नाही.
आपण या ठिकाणी थांबूया. आपले support, resistance, support become resistance, resistance become support या चार संकल्पना आपण पाहिल्या. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.